श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला 12 फुलवातींचा अतिशय अतिशय प्रभावी असा उपाय जो करायचा आहे तर तो आज आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तर केंद्रामधून आपल्याला दिली जाते आणि मी सुद्धा मागच्या गुरुपुष्यामृत योगामध्ये ही जी सेवा आहे तर ती केलेली होती. याचे छान रिझल्ट मला आलेले आहे. तर त्यामुळेच या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही ही सेवा करावी आणि याचे रिझल्ट हे तुम्हाला 100% येणार. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने चांदीला विशेष महत्त्व दिलं जातं, सोने चांदीच्या खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं. पण तुम्हाला सोने चांदी खरेदी करायचं नसेल तर माता लक्ष्मीला कवड्या, कमलगट्ट्याची मळी हे अतिशय प्रिय आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही खरेदी करून आपल्या घरामध्ये आणू शकतात. आता आपल्याला उपाय काय करायचा आहे ते बघूया. गुरुपुष्यामृत योग आता कधी चालू होणार आहे ते प्रथम आपण बघूया. आता आज बुधवार आहे, आज रात्री म्हणजेच गुरुवारची रात्र चालू होते. गुरुवारी रात्री आपल्याला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आज रात्री 1 नंतर कधीही सकाळी 7 वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय फक्त गुरुपुष्यामृत योगामध्येच केला जातो. आज रात्री 1 पासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 24 दिवसाची ही सेवा आहे. 24 दिवसामध्ये उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. आता या उपायासाठी तुम्हाला आज रात्री 1 वाजता किंवा सकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला फुलवाती घ्यायच्या आहेत. फुलवाती किती घ्यायच्या तर आज तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. आज एक फुलवात लावायची, ती तुपामध्ये भिजवायची आहे. एक फुलवात आज तुम्हाला देवघरासमोर लावायची आहे आणि व्यंकटेश स्तोत्रमचं, श्री सुक्तमचं आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राची तुम्हाला सेवा करायची आहे. उद्या 2 फुलवाती लावायच्या आहेत. लक्ष्मी स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. असं तुम्हाला 12 दिवस करायचं आहे. म्हणजे आजपासनं 12 दिवस तुम्हाला रोज 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अशा पद्धतीने रोज एक एक वात तुम्हाला वाढवत जायची आहे. 12व्या दिवशी 12 वाती तुम्हाला लावायच्या आहेत आणि त्यानंतर 13व्या दिवशी तुम्हाला परत 12 फुलवाती लावायच्या आहेत, एकत्र करून लावायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 14व्या दिवशी 11 फुलवाती, 15व्या दिवशी 10 फुलवाती असं तुम्हाला 21व्या दिवशीपर्यंत तुम्हाला एक फुलवात लावायची आहे. तर अशा पद्धतीने 12 दिवस चढत्या क्रमाने आणि त्यानंतरचे दिवस हे उतरत्या क्रमाने अशा तुम्हाला 12 फुलवाती चढत्या क्रमाने आणि 12 फुलवाती उतरत्या क्रमाने अशी ही आपल्याला 24 दिवसाची सेवा करायची आहे. आज रात्रीपासून तुम्ही हा उपाय चालू करायचा आहे. बरोबर 24 दिवस तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. रोज तुम्हाला घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि ह्या सेवा तुम्ही एकतर आज तुम्ही संध्याकाळी हा उपाय सुरुवात केलेला आहे तर उद्यापासून तुम्ही संध्याकाळीच करायचा. एकतर तुम्ही सकाळी चालू केलेला असेल तर तो सकाळीच करायचा. अशा पद्धतीचे या उपायाचे जे नियम आहेत तर ते आहे. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला केंद्रामधून दिला जातो. स्वामी समर्थांच्या दिंडोरी प्रणित गुरुमाऊलींकडनं आपल्याला ही जी सेवा आहे तर ती दिली जाते. नक्की तुम्ही उपाय करून बघा. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला आजपासनं 12 दिवस सलग चढत्या क्रमाने आज 1, उद्या 2 फुलवाती, परवा 3 फुलवाती, त्यानंतर 4 फुलवाती, 5 फुलवाती, 6 फुलवाती, 7, 8, 9, 10 अशा तुम्हाला एक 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 फुलवात वाढवत जायची आहे. 12व्या दिवशी बरोबर 12 फुलवाती लावायच्या आहेत आणि 13व्या दिवशी परत 12 फुलवाती लावायच्या आहे आणि 14व्या दिवसापासून परत तुम्हाला उतरत्या क्रमाने 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशा पद्धतीने 24व्या दिवशी तुम्हाला एक फुलवात लावायची आहे. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आजपासून करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्ही बदलायचा नाही, हाच दिवा तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. 24 दिवसापर्यंत तुम्हाला तो दिवा बदलता येणार नाही. या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच टाकायचं आहे. तूप असेल तरच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार आहे, नाहीतर तुम्ही हा उपाय तेलामध्ये तुम्ही करू शकत नाही. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि तुमची हा जो उपाय करणारा असाल तुम्ही तर तुम्हाला संकल्प करून हा जो उपाय आहे तर त्या उपायाला तुम्हाला बसायचा आहे. आणि त्यानंतर 12 दिवसाचा हा जो उपाय आहे किंवा 24 दिवसाचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.